तर मी Dipali, Dipali world and लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता आता आहे ना साडे अकरा वाजलेत आणि ब्लॉगची सुरुवात आहे ना तर झालेली आहे. ॲक्च्युली सगळे जे काम आहेत ना तर ते घरातले झालेले आहेत, कारण फर्स्ट शिफ्ट सुरू आहे. तर टिफिन वगैरे ते केलं, तर आमचा पण स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि आता विदित पण जो आहे तर तो खेळतोय. विराज गेला आहे स्कूलमध्ये. तर विराजला काल आहे ना सायकल आणलेली होती, पण काल मी व्लॉगच बनवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर नाही करता आला. तर आजच्या व्लॉगमध्ये मी ना नक्की तुम्हाला जे आहे तर त्याची म्हणजे कालची जी मी व्हिडिओ काढलेला होता क्लिप, तर ती शेअर करणार आहे. कारण की ना मुलं त्याची फर्स्ट सायकल होती तो झाल्यापासून, आणि त्याची ना इतकं इतका आनंद होत होता ना त्याला, इतकं छान वाटत होतं ना, तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर आजच्या व्लॉगमध्ये जे आहे तर शेवटी मी क्लिप नक्की ॲड करेल. तर चला मग बास बस बाकी काही नाही, अजून जेवण वगैरे बाकी आहे. तर पुढचा व्लॉग जो आहे तर तो थोड्या वेळाने कंटिन्यू करते. वाजलेत बघा सव्वा दोन आणि विराज पण जो आहे तर स्कूलवरून आलेला आहे. एक्झाम कशी गेली?
एकदम मस्त.
कुठला कुठला पेपर होता?
एस एस टी आणि जी के.
सगळं झालेलं होतं का?
मग
चल आता एक्झाम त्याची युनिट टेस्ट जी आहे तर ती स्कूलमध्ये सुरू होती. तर आज आता जे रायटिंग रिटर्नमध्ये पेपर आहे तर ते आज झालेले आहेत कंप्लीट. उद्या फक्त जे आहे तर आता ड्रॉइंगचं पेपर आहे, त्याचं काही नसतं एवढं विशेष. आणि विदित पण इकडे झोपलेला आहे बघा, तो जो आहे तर आता झोपलेला आहे. आणि मी जे आहे तर आता विराजला जेवायला देते. सकाळी जे आहे तर मी मस्तपैकी आलू मटर आणि गोबीची मिक्स भाजी जी आहे तर ती केलेली होती. मुलांना ना अशा ड्राय भाज्या वगैरे ना अशा पद्धतीने खूप आवडतात आणि वाटाणे टाकले की त्याच्यामध्ये ना टेस्ट खूप छान लागते. तर अगोदर त्याला आता जेवायला वगैरे देते. आणि विराजची विदितची सायकल <laughs> विदितची सायकल आहे मस्तपैकी. आता किचनमध्ये पण खेळतो माहिती आहे का, किचनमध्ये पण खेळतोय. कालपासून आहे ना असा मस्त आनंद होतोय ना त्याला, त्याला असं वाटतंय मला काहीतरी आणलंय नवीन, मला काहीतरी आणलंय. तर तेच खेळला तो. आता जेवण वगैरे केलं विदितने आणि मग झोपला. तर तो उठला की पुढचा ब्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते मी. तर अगोदर विराजला जेवायला देते आणि मग परत बोलूया. चला तर मी आली बघा आता किचनमध्ये. पोरांचं आहे ना काही ना काही दुपारी असतंच. तर आताच जे आहे तर आहे ना विराजनी जाऊन आहे ना मस्तपैकी दही आणलेलं आहे. कारण की काय करायचं आहे
लस्सी.
तुला विदू, विदूला काय पाहिजे बघा, त्याला तर तसंच दही खायचंय, तसंच दही खायचंय त्याला. हो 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 काय करायचंय, काय करायचंय?
तर चला आता मुलांना ना मस्तपैकी लस्सी करून देते, मग ते एन्जॉय करतील. कारण की ना दोन दिवसापासून नाही इतकी थोडीशी गरमी वाटू लागली. रात्री तर आम्ही दोन महिन्यानंतर कंप्लीट आज कालपासून फॅन चालू करतोय, कारण की गरमीच वाटू लागली घरामध्ये. तर मग त्याचं चाललं आता मला लस्सी पाहिजे, तर म्हटलं चला दोघांना पण मस्तपैकी लस्सी करून देऊ आणि मग मी पण घेईल. तर चला आता पटकन लस्सी करते आणि मग नंतर आपण परत भेटूया. विदू बघा आमचं काय करतोय विदू, ते बघा विदू आमची कशी कुटाणी करतोय. काय करतोय पिल्लू? लसूण. ते बघ, तो बघ कसं लसूण घेतोय, बघ बघ कसं लसूण घेतो, कशी कुटाणी करतो. हा सगळ्यांना दाखवतो का तू लसूण घेतलाय म्हणून? हा सगळ्यांना सांगतो का लसूण खातोय म्हणून मी? काही पण करतो. जास्त होईल का विराज?
मम्मा.
काय बेटा?
मला ते त्याच्यामध्ये बघाय प्लीज.
बरोबर. कशात प्यायचं तुला?
त्याच्यात ते स्ट्रॉ नाही का ते?
बरं. चलो अब बनाएंगे मस्त सी लस्सी. क्या बनाएंगे विधि?
लस्सी.
यमी यमी. पिऊन पटकन कशी झाली?
एकदम मस्त, एकदम बाहेरची सारखी झाली तुझी तर लस्सी. अहं.
विदितला पण दे, दे थोडीशी टेस्ट करू दे विदितला. विदितला टेस्ट करायची. आवडली? आ आवडली आवडली आवडली. आता परत हा, आता विदित बघा हा, विराजच्या पाठीमाग पाठीमाग फिरेल आता. <laughs> ठेव ठेव. हा त्याला पण दे. हो तुला पण द्यायचं ना, तुला पण, त्याला पण द्यायचं बेटा. बरं थांब, तुझ्या क्लासमध्ये देते मी तुला.
तुला ग्लास.
थांब ना, तुला देते ना, दुसरं दुसरं देते ना बेटा. आणि ते काय केलं तिकडं? अरे बापरे बापरे. <laughs> विदित भांडू नको विदित. <laughs> नंतर जे आहे तर संध्याकाळची वेळ होती स्वयंपाकाची, तर स्वयंपाकाला जरा लवकरच लागली होती मी, कारण की काय ना आता सध्या आहे ना हळदी कुंकवाचं आहे ना तर शेवटचे काही दिवस बाकी ना, तर त्याच्यासाठी प्रत्येकाच्याच घरी ना रोजच्या रोज आहे ना हळदी कुंकू पाच सहा ठिकाणी असतं. तर तिकडे जायचं म्हटलं की प्रत्येकाच्या घरी थोडा वेळ बसायचं, मग त्याच्यामध्ये बराच वेळ निघतो आणि यांना लस फर्स्ट शिफ्टला जे आहे तर लवकर जेवायला लागतं. तर त्यासाठी जे त्यासाठी जे आहे तर मी इथे मस्त लवकर स्वयंपाक करून घेत होती. तर वांगे, जळगाव वांगे होते मस्त, तर त्याचं भरीत करायचं होतं. तर त्याला जे आहे तर कट्स मारून घेतलेत मी चाकूने आणि थोडंसं तेल वगैरे लावून जे आहे तर गॅसवर भाजायला टाकून दिलेले होते. आणि कट्स वगैरे मारल्यावर काय होतं ना, त्याच्यामुळे जे आहे तर तेल जे आहे तर ते वांगे मस्तपैकी ॲब्झॉर्ब करतात. त्यासाठी जे आहे तर मी त्याला कट्स मारून घेत असते. आणि इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याला जे आहे तर मस्तपैकी ठेचून घेणार आहे, कारण मला त्याच्यासोबत करायचं होतं मस्तपैकी वरण. तर वरण करण्यासाठी ना आमची इथं भरपूर असा लसूण आहे ना, मला तरी खूप आवडतो. लसणाने ना वरणाची टेस्ट खूप छान लागते. आणि फोडणीचं वरण आमची इथं सगळ्यांनाच आवडतं आणि विदित आणि विराजला पण खूप आवडतं. तर मी त्याच पद्धतीने करत असते, फोडणी देऊनच नेहमी. आमच्या इथं नुसतं ते मीठ टाकलेलं वरण जे असतं ना ते ते अजिबात आवडत नाही, कोणी खातच नाही. तर मी त्याची देखील तयारी जी आहे तरी ते करून घेते. माझ्याकडे ना जाळी होती पहिले, पण मग ती जाळी ना तर विराजकडनं तुटली, त्याच्यामुळे जे आहे तर वांगे मी डायरेक्टली असं गॅसवरच भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. तर बाकीचा स्वयंपाक पण जे आहे तर मी आता पटपट करून घेते. तर मी जे आहे तर इथे गॅसवर आहे ना तर कुकर पण ठेवून दिलेलं होतं, कारण मी वरणाला आहे ना आज डायरेक्टली त्याच्यातच फोडणी देणार होते, कारण की आपला तेवढाच आहे ना वेळ खूप वाचतो आणि वरणाची टेस्ट पण आहे ना खूप छान येते त्याच्यामध्ये. मी नेहमीच अशा पद्धतीने जे आहे तर कुकरमध्येच वरण लावून देत असते. तर मस्तपैकी त्यात तेल टाकून घेतलं आणि ठेचलेलं लसूण, त्याच्यानंतर मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी आहे तर ती देऊन घेतली, थोडीशी हळद वगैरे पण टाकून घेतली आणि नंतर डाळ धुवून ठेवलेली होती साईडला, तर एक वाटी मस्तपैकी डाळ टाकून घेतली आणि त्याला जे आहे तर मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून जे आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं आवश्यक पाणी आहे, घट्ट किंवा पातळ करायचे असेल तर तेवढं पाणी जे आहे तर मी त्यामध्ये टाकून घेत असते. तर अशा पद्धतीने ना कुकरमध्ये ना एकदम लावून दिलं ना की नंतर म्हणजे आपल्याला परत आहे ना कुटाणा करायची गरज पडत नाही. म्हणजे कुटाणा म्हणजे कसं की कुकरमध्ये अगोदर डाळ शिजून घ्यायची, मग परत त्याला वेगळी फोडणी द्यायची, त्यापेक्षा यातच फोडणी जर दिली ना तर त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि हॉकिन्सच्या कुकरची हेच काम आले, त्याच्यावरून आहे ना पाणी वगैरे पण वरती जात नाही. पाण्याचा अंदाज पण व्यवस्थित आपल्याला माहिती असला की आपण त्याच पद्धतीने पाणी वगैरे टाकतो तर म्हणजे गॅस पण खराब होत नाही आणि ज्या गॅ बचतही होते, गॅसची पण बचत होते आपली आणि वेळ पणही वाचतो. आणि नंतर लगेच साईडला मी इकडे तवा ठेवून दिलेला आहे आणि माझी वांगी बघा तुम्ही मस्तपैकी जे आहे तर भाजून झालेले आहेत. त्यातला जो थोडासा काळा भाग असतो वरती जळालेला ना, तर तो पण त्याच्यात थोडासा राहू द्यायचा, त्याने पण टेस्ट खूप छान येते. आणि साईडच्या वाटीमध्ये जे आहे ना तर मी इथे ठेचा घेतलेला आहे. तर ठेचा याच्यासाठी ना की आपण जो घरी हिरवी मिरचीचा तिखट मिरचीचा ठेचा वाटलेला असतो ना त्याची फोडणी ना याच्यामध्ये द्यायची, इतकं जबरदस्त टेस्ट लागते ना त्याची. मी तरी अशाच पद्धतीने करत असते, तुम्ही जर करत नसाल तर एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा. तर कढीपत्ता आणि जिरं थोडंसं टाकून घेतलेलं होतं आणि त्यानंतर जे आहे तर ठेचा टाकून घेतला आणि थोडासा आंबारी मसाला, हळद आणि थोडंसं लाल तिखट जे आहे चवीपुरतं ते टाकून घेतलेलं होतं आणि त्याला मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतलं. आणि त्यानंतर जे आहे तर आता त्यामध्ये टाकून घेणार आहे मी कोथिंबीर. <clears throat> कोथिंबीर वरून न टाकता फोडणीमध्येच टाकली ना तर त्याची टेस्ट अजूनच छान लागते. तर मी नेहमी अशाच पद्धतीने भरीत जे आहे तर ती करत असते.
तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि परत एकदा किचनमध्ये आली आहे, कारण की ते अजून ऑफिसवरून आले नाहीत. तसे सव्वा चारला येतात, पण त्यांना कुठेतरी हॉस्पिटलमध्ये पेशंट बघायला जायचं होतं, तर ते तिकडे गेलेले होते. तर आता आमच्यासाठी मस्त पे असा चहा ठेवणार आहे मी. दोघांना आता चहा घ्यायचा आहे, तर मस्तपैकी आता चहा वगैरे ठेवते आणि मग तुमच्याशी गप्पा मारते. आणि तुमच्या इथं पण असं कोण आहे ना उशीर येतं ना ते बघू आता विदितचे रिॲक्शन बघू. आलेच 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 इथं लगे, बघू आता विदित काय करतो. पप्पा आले, पप्पा. वा
बाई.
बघितलं विदित? इतका आनंद.
लागलं ठीक आहे.
आ लागलो. मी ठेवते, पकड्या की पहिले पहिले घ्या. केव्हाच चालू आहे पप्पा पप्पा पप्पा. हे काय काय आणलं पप्पानी? बापरे, बनाना, ग्रेप्स. विदितला आवडतो ना बनानाचा ज्यूस? ग्रेप्स पण खाणार आहे. हा दादा आणि विदित दोघं पण खाणार आहे. हा चला अगोदर आम्ही आता चहा वगैरे ठेवते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. आता आले मी घरी. अरे बापरे, हे बघा पसारा, भाजीपाला पण आणला आणि थोडंसं किराण्याचं सामान संपलेलं होतं तर ते पण घेऊन आले. आणि विराजला घरी ठेवलेलं होतं ना त्याच्यामुळे चिडलेला आहे तो समोर. काय झालं विराज?
नेमकीच घरात आले, काय झालं ना, कुठे गेलं की ते हळदी कुंकवाला गेली होती, तर कुंकू पण बघा तुम्ही तसंच ठेवलेलं आहे. तर बरंचसं सामान आणलेलं आहे आणि विदितला पण आवडीचं आणलेलं आहे, विदितच्या विराजच्या पण आवडीचं आणलेलं आहे. विराज रुसला का? विराज, हे बघा याचे कुठं काय सुरू आहे. काय झालं विराज, काय झालं? अ अ हे बघा आमचं विराज कसं रुसलेलं आहे. आमचं विराज आहे ना इतका रुसलेला आहे ना, पण विराजसाठी पप्पानी ना एक गोष्ट आणलेली आहे. दादाला बोल, दादाला, दादा हे बघ, हे विराजसाठी एक गोष्ट आणलेली आहे, त्याला जे आवडतं ते. आणि हो, माझं पण मला गिफ्ट आहे ना, आज प्रपोज डे होता, पण प्रपोज डे साठी जे आहे तर त्याच्या पप्पांनी मस्तपैकी मला सिल्क कॅडबरी आणलेली मोठी, आणि ते आम्ही सगळे मिळून आता खाणार आहे. हो ना? चल, असं रुसत असता का तू? मोठा झाला ना आता. आणि याचे नाटक सुरू झालेले आता परत रडायचं. तर चला, तर आजचा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना, भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.
तर विदितला जी सायकल आणली होती ना, तर एक दिवस अगोदर आणलेली होती, पण त्या दिवशी मी व्लॉगिंग केली नव्हती, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करता नाही आलं. तर आजच्या क्लिपमध्ये जे आहे तर मी ते ॲड, कालची जी क्लिप आहे ती मी आज ॲड करते. आणि तो किती खुश होता बघा. तर त्याचं देखील सायकलची पूजा वगैरे जे आहे तर मी केली, कारण की त्याला पण अशा गोष्टीमध्ये ना तर आनंद मिळतो. तर मुलांच्या अशा छोटे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना तर आनंद त्यांना मिळालाच पाहिजे. तर तो इतका खुश झालेला होता ना त्याची सायकल वगैरे बघून, आणि किती मस्त बसलेला होता. तर तुम्हाला ही विधीची सायकल कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.